गुरुवार दिनांक 28 एप्रिल रोजी तालुक्यातील मनेगाव धोंडवीरनगर विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निबंधक EP Patil यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध पार पडली. यात सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली चेअरमनपदी हिरामन केरू सोनवणे व व्हाईस चेअरमनपदी भारत बाळकृष्ण पवार यांची निवड जाहीर करण्यात आली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. गुरुवार दिनांक 28 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता संस्थेच्या कार्यालयात चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाच्या निवडीसाठी बैठकीचे विशेष आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी निर्धारित वेळेत चेअरमन पदासाठी हिरामन सोनवणे व व्हाईस चेअरमन पदासाठी भारत पवार यांचे एक एक अर्ज प्राप्त झाल्याने व ते वैध ठरल्याने निवडणूक निर्णय अधिकारी EP Patil यांनी त्यांची बिनविरोध निवडीची घोषणा केली.
त्या चेअरमन पदासाठी जो आपण कार्यक्रम पत्रिका दिली आहे त्याप्रमाणे वेळेत सोनवणे हिरामन केरू यांचा एकमेव अर्ज आलेला आहे आणि त्यांचं नाव पडवळ सुनील वंकर यांनी सुचवलेलं आहे आणि अनुमोदन कर्डक खंडू आनंद यांनी दिलेलं आहे. छाननीमध्ये तो सदरचा अर्ज पात्र आहे, मंजूर करण्यात आलेला आहे. तसंच व्हाईस चेअरमन पदासाठी पवार भारत बाळकृष्ण यांचा एकमेव अर्ज आलेला आहे. त्यांचं नाव सोनवणे उत्तम शिवराम यांनी सुचवलेलं आहे आणि अनुमोदन जाधव सुहास विठ्ठल यांनी दिलेलं आहे. त्यांचा अर्ज छाननीमध्ये त्यांच्याकडे कुठली थकबाकी नसल्याचं दाखला सचिव श्री बर्वे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे हा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. तर आपल्या सर्वांच्या याच्यानुसार याच्यात काही कोणाला माघार घ्यायची नाही ना, ड्युटी करायचीच आहे. एक एकच अर्ज आल्यामुळे मी आपल्या संस्थेच्या चेअरमनपदी आपल्या सर्वांच्या संमतीने, कोणाचा काही विरोध नाही ना, सर्वांच्या संमतीने सोनवणे हिरामन केरू यांना बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करतो व मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो.
विविध कार्यकारी सोसायटीच्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सर्व सदस्य, त्याचप्रमाणे निवडणूक अधिकारी म्हणून पाटील साहेबांनी जे काम बजावलं, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनचे PSI, त्यांच्याबरोबर कर्मचारी, पोलीस पाटील साहेबांबरोबर आलेले सर्व काम त्यांचे कर्मचारी आणि आपले सर्व सभासद या सर्वांचं चांगलं काम केल्यामुळे सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर बर्वे साहेबांचं पण आभार व्यक्त करतो आणि ही सभा खेळीमेळीत पार पडली त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
जवळजवळ गेल्या 1.5 महिन्यापासून ही प्रचाराची रणधुमाळी चालू होती आणि खरोखर पाटील साहेबांनी अगदी पहिल्या 60-70 पहिल्या दिवसापासूनच त्यांनी अशी भूमिका घेतली होती का ही निवडणूक तुम्ही बिनविरोध करा, कारण संस्थेची परिस्थिती तशी नाही आहे, विनाकारण संस्थेवर बोजा टाकू नका, शक्यतो तुम्ही सगळे एकत्र बसून ही निवडणूक कशी बिनविरोध करता येईल हे बघा. त्याप्रमाणे आपण सर्वांनी प्रयत्न केले, ज्यांनी ज्यांनी निवडणूक बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न केले त्यांचे आभार मानतो. पाटील साहेबांनी विशेष प्रयत्न केले, बर्वे साहेब आहे आणि जे संचालक आज आपण सर्व एकत्र आहोत यांचे आभार मानतो. आणि याच्यापुढे चांगलं काम कसं करता येईल, परशुराम दादांनी सोपान पडवळ होते, याच्यापूर्वी यांनी चांगलं काम केले, तेच कामाचा आपण पुढे वारसा घेऊन जाऊ आणि चांगलं काम आपलं कसं करता येईल ते आपण बघू. पाटील साहेबांनी मी आश्वासन देतो, आम्ही दोघे आश्वासन देतो का आम्ही चांगलं काम करू. ज्या ज्या वेळेस काही अडचण येईल आम्ही तुमच्याकडे येऊ, तुम्ही आम्हाला तुमचं सहकार्य अपेक्षित आहे. बर्वे साहेब आहेच आहेत, बाकी सर्वांचे मी आभार मानतो, कपिले साहेबांचे आभार मानतो. त्याच्यानंतर PSI वगैरे जे आलेले असेल, जे आमच्यासाठी ज्यांनी झटले अहोरात्र ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे बी आभार मानतो आणि थांबतो.
या प्रसंगी सोसायटीचे संचालक सुहास जाधव, खंडू कर्डक, उत्तम शिवराम सोनवणे, रामदास खंडू सोनवणे, सुनील ओमकार पडवळ, राजेंद्र नंदराम सोनवणे, अंजनाबाई चंद्रकांत सोनवणे, चंद्रकला त्र्यंबक मुरकुटे उपस्थित होते. तर विरोधी गटाचे बबन पंढरीनाथ सोनवणे, योगेश रंगनाथ माळी, कचरू पुंजाजी बुचुडे हे सदस्य गैरहजर होते. निवडीनंतर सर्व नवनिर्वाचित संचालक व चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या उपस्थितांनी अभिनंदन करत सत्कार केले व कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी माजी सरपंच अण्णा सोनवणे, माजी व्हाईस चेअरमन सोपान पडवळ, माजी ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब हरिभाऊ सोनवणे, मधुकर घोडेकर, राजेश सोनवणे, अरुण सोनवणे, मधुकर सोनवणे, प्रसाद ढिकले, नारायण शिंदे, बबन सोनवणे, मदन सोनवणे, CA Bharat Sonawane, Pravin Sonawane, Kiran Kardak, Anna Kardak, Mayur Kardak, धोंडवीरनगरचे सरपंच शिवाजी सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य संदीप झेडगुले, अर्जुन सोनवणे, जयश्री सोनवणे, CD Bhojane आदी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या समर्थकांनी विविध कार्यकारी सोसायटीवर भगवा फडकवल्याचा आनंद साजरा करत मनोगत व्यक्त केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आपल्या नाशिक जिल्ह्याचे खासदार हेमंत गोडसे तसेच माजी आमदार राजाभाऊ वाजे प्रणित शेतकरी विकास पॅनल मनेगाव यांच्या आज चेअरमन व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्या निवडीत चेअरमनपदी हिरामन केरू सोनवणे यांची 10 मतांनी विजय झाला व तसेच भारत बाळकृष्ण पवार यांचा पण व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्याबद्दल मी सर्व सदस्यांच्या वतीने, सभासदांच्या वतीने त्यांचे जाहीर आभार, अभिनंदन करत आहे. ही नवनिर्वाचित संचालक मंडळ हे 5 वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करील असा मी विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. हिरामन सोनवणे हा आमचा वर्गमित्र आहे, याची गावाशी परिचय नाही असं काही लोक म्हणत होते, पण त्यांनी HL सारख्या कंपनीत काम केलेलं आहे, जी भारत सरकारची कंपनी आहे त्या कंपनीत काम केलेलं आहे आणि केवळ नोकरी व्यवसायामुळे तो गावाशी परिचित राहिला नाही, म्हणून त्याच्याबद्दल अव्यक्त काहीतरी शब्द बोलणं योग्य नाही. आणि आज तोच हिरामन सोनवणे या गावच्या विविध कार्यकारी मनेगाव सोसायटीचा चेअरमन झाला आहे आणि तो 5 वर्ष कसं काम करतो हे आपण सर्वांनी पाहावं एवढीच मी सगळ्यांना विनंती करतो. दुसरं असं, आपला व्हाईस चेअरमन भारत पवार हे अतिशय तडफदार नेता आहे, पण आता त्यांनी ह्या सोसायटीकडे लक्ष द्यावं. मनेगाव धोंडीरवाडी गाव जरी अलग असलं तर मनेगाव संस्था ही मनेगाव मर्यादित नाही आहे. धोंडीरवाडी आणि मनेगाव दोन्ही गावांनी सहकार्य करून त्या सोसायटीला पाहिजे असं योगदान द्यावं ही मी त्यांना विनंती करतो. आणि मी या सर्व नवनिर्वाचितांचे सगळ्यांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन करतो, त्यांना भविष्याच्या वाटचालीस शुभेच्छा देतो.
या विजयाचे जे शिल्पकार आहे माझे मित्र, 2001चे माझे मित्र मधुकर लक्ष्मण घोडेकर. आणि मला याच्यातलं काही एक सोसायटीचा माझा विषय नाही आहे, कारण दादाबरोबर मी निवडून आलो होतो. सहज माझा एक मित्र भेटला, म्हणलो नानीचा फॉर्म भरला तर चालन का? हो, काहींचा एवढा पोट सुळ उठला का काय झालं, त्याला काही घेणं नाही देणं नाही, पण आम्ही एकदा भरल्यावर माघार घेत नाही एवढं सांगून ठेवलं होतं मी. इकडं बा हिरामन भाऊ अत्यंत सज्जन स्वभाव आहे. मी म्हणून आज आमचा दादा स्वर्गातून असन, परत एकदा घरात उमेदवारी. इकडं बा एवढं काम चांगलं आहे त्या माणसाचं. मला एवढं वाईट वाटलं, डॉक्टर जेल पवार, मी आम्हाला चहा पाजला डॉक्टर जेल पवारनी, कारण हिरामन भाऊ, अरुण भाऊ आणि हे तिघं भाऊ संघ होते. अरे गुलाल लावीन का? म्हणलं का लावत नाही? ते म्हणा आम्ही गुलाल घेतच नाही म्हणा, आता नंतर गुलाल घेणार आहे म्हणा. मी त्यांचे एवढे आभार मानीन. इकडं बा जरी हिरामन भाऊ आमचा चेअरमन झाला असन, पण संचालक मंडळाचं काम आहे वसुली करणं. सोसायटी तोट्यात आलेली, सोसायटी म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि हिरामन भाऊला माझं सांगणं आहे, जेवढे संचालक असन राजकारण आज सोडून द्यायचे खंडेरावाच्या देवळात. सारे भाऊ आपले आहे, सारे माणसं आपले आहे, कोणावरही दोष नाही करायचा. फक्त एक टिप्पणी मला रात्रीच कळाली होती की आता तुम्ही जे पॅनेलला नाव दिले, मी पण दिलगिरी व्यक्त करतो त्याची.
कारण आमदार कोकाटे माझे मित्र आहे खास. तुम्हाला जे करायचं ते करा, परंतु चांगल्या माणसासंग जा आणि चांगलं काम करा. आमदार कोकाटे, मला रात्री फोन आला होता 10 वाजता त्यांचा. मी म्हणलो याच्यात हस्तक्षेप मी करू शकत नाही, का अण्णा माझा लहान भाऊ आहे, एक मोठा भाऊ आहे, त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, त्याचाही सिंहाचा वाटा आहे हे काम करायला. परंतु संचालक मंडळाने अतिशय जबाबदारीनं आपल्या गावात कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये वसुली तेवढी करण्याची आमच्या हिरामन भाऊला सर्व बॉडीला मदत करा. मी काय याच्यावर बोलणार नाही. हिरामन भाऊ अत्यंत हुशार आहे, 10,000 25,000 लोक आहेत कारखान्यात राहिलेला माणूस आहे, फार हुशार आहे. मी एक दिवशी मंदिरात उन्हामध्ये बसलो होतो, अरुण आणि मी, एवढं भारी काम केलंय दत्तवाडीला का मी म्हणून असा भाग्यवान कोणी नाही जन्माला येणार.
चे प्रेरणास्थान स्वर्गीयवासीय परसरामदादा सोनवणे आज ह्या त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास पॅनल हा आम्ही उभा केलेला होता. तर गाव पूर्ण मनेगावची सोसायटी बिनविरोध झाली होती. त्याच्यानंतर आज मतदानाची प्रक्रिया झालेली आहे. विविध कार्यकारी सोसायटी मनेगाव त्याचे chairman Hiraman Keru Sonawane, vice chairman Bharat Balkrishna Sonawane आणि पवार आणि हे सर्व सदस्य, सगळ्या सदस्यांचं आणि सगळ्या पूर्ण गावकऱ्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शेतकरी पॅनल मी शेतीत करतोय. माझे वर्गमित्र जरी ते आपलं हिंदुस्थान HL ते कामगार असतील, पण नेतृत्व इतक्या गावाला धरून व्यवस्थित करतील एवढंच मी मानतून.
नमस्कार. आज या ठिकाणी मनेगाव विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमन आणि अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवडणूक झालेली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि सर्वांच्या सहकार्याने ती पार पडलेली आहे. त्याबद्दल त्या सर्वांचे मी आज इथे हार्दिक अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो.
पासून आपण जी प्रक्रिया करत होतो निवडणुकीची, त्यामध्ये जनतेने आमचा विश्वास टाकला, तुम्ही आमचा सत्कार केला, त्या सत्काराला आम्ही 5 वर्ष साथ ठेवलं आणि तुमची मान खाली जाणार नाही याचं आम्ही पालन करू. किंवा आम्ही काम करत असताना आमचे मार्गदर्शक गुंडराव असतील, अण्णा असेल, रावसाहेब ताते असतील किंवा सरपंच धोंडीनगर नावालाच त्यांच्या ते अज्ञात ज्ञात अज्ञात लोकांचे सहकार्य केलं, त्यांचं मी सगळ्यांचा आभार मानतो.
मी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वतीने सर्व निवडणूक पार करण्यासाठी सर्व जे कार्यकर्ते, ज्येष्ठ नेते मंडळींनी जे योगदान दिले त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि भविष्यामध्ये आपल्याकडून आमच्या अपेक्षा आहे त्या निश्चित तुम्ही पूर्ण करतील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो.